एकदम मस्त सोयाबीन उगली. सगळ्यात अगोदर म्हणजे आज तिला 15 दिवस होऊन गेले सोयाबीन, 15 दिवस होऊन गेले पेरून. 15-20 दिवसामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं उगवण शक्ती झाली आणि मस्त हे झाले. पेरत्या जे आपण पेरतो त्याचसोबत आपण त्याला एक खताचा डोस पण सोडलेला आहे. पेरत्या वेळेसच. जबरदस्त. जबरदस्त सोयाबीन उगली एकदम मस्त. तास तास दिसू राहिले. सगळ्यात अगोदरची पेर केलेली होती. सोयाबीन 335 जात आहेत. काही लिंबाचे पण झाडं लावलेत. भरपूर असे लिंब त्याला आहेत आता. खाण्यापुरते 3-4 झाडं आहेत लिंबाचे. आणि हे आंबा, आंबा इथे केळीची लागवड केली, एक दोन झाडं केळीची. केळी अजून सध्या ह्या आंब्याला आंबे आहेत, हे तोडावं लागणार आहेत. आंबे अजून आंब्याला आंबे आहेत. मारल्या बाता बांधा ना. सोयाबीन चांगली आली त्याची, एकदम जबरदस्त. एका दिवशीच पेरी सगळी. त्या बाजूला भरपूर पेर होतं. त्याला खाण्यासाठी भरपूर त्याच्या तुषार पण यानं लावलं होतं. सोयाबीन
ग्रॅनी प्रॉमिस भूल गई.
हिरवं चांगलं आहे. एका दिवशी पेर असल्यामुळं चांगली होऊन जाते.